गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि आपल्याला आयुष्य एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मोमेंट. चला तर मग, ॲक्च्युली 6:30 तरी वाजलेले आहेत. लवकर निघायचा प्लॅन खरंच खूप होता, पण नाही झालं. रात्रीही लेट झालं आणि सकाळी उठायलाही थोडंसं लेट झालं. बट थोडं लगेच आवरले पटकन आणि म्हटलं की पटकन निघू, कारण ट्रॅफिक परत खूप लागण्याची शक्यता आहे. आणि सॅटर्डे असल्यामुळं ना की खूप जण गावी जाण्याचा प्लॅनही असतं. सो परत कराडमध्ये ब्लॉक होतंच, म्हणून विचार केला की लवकरच आम्ही निघायचा. आणि निघताना तर एवढं भारी वाटत होतं ना व्ह्यू. आणि गावाला जायची एक ओढ वेगळीच असते. आणि श्रीषाही गावाकडे आहे, त्यामुळे खूपच एक्साइटमेंट होती की कधी एकदा जाऊन तिला भेटावं असं. तर चला तर बघूच आपला आता हा. आणि नंतर ना कसं आहे की थोडीशी थंडीही जाणवतच होती सकाळी सकाळी. एवढं आधी जाणवलं नाही आहे, पण आता थोडी थोडीशी थंडी जाणवत आहे. आणि दिवाळी म्हटलं की नक्कीच. कसा वाटला कोल्हापूर आपला? बघता बघता कोल्हापूरमध्ये पोहोचलो. आणि ॲक्च्युली नाश्त्यासाठीही आम्ही थांबलो नव्हतं, कारण ट्रॅफिक लागणार होतं, म्हणून म्हटलं की जसं चालतंय तसं तोपर्यंत चालू दे असं विचार केला. आणि जाता जाता हे आम्हाला नैवेद्यम प्युअर व्हेज सापडलं. आणि म्हटलं खूप दिवस झालं पण बाहेर जेवणापेक्षा म्हणजे असे प्रॉपर अशी थाळी जेवलेली नाही आहे. आणि कालचा आपला बड्डेचा जेवण मिस झालेला होता, तर साहेब म्हटले चल तुला कोल्हापुरातलं जेवणच देतो म्हटलं की. आणि प्रॉपर कोल्हापूरमध्ये ना की आम्ही असं जास्त जेवत नाही आहे. आणि कोल्हापुरी जेवण यार खरंच खूपच वेगळं. तर हा आपला होता मेनू. आणि म्हटलं की पटकन जेवण करू आणि जाऊ. तर श्रीषाला फोन करून बोलवत होते, तर श्रीषाचा काही मूड नव्हता, कारण यात्रा असल्यामुळे ती काही आलेली नाही आहे. बट म्हटलं ठीक आहे, एन्जॉय कर, आम्हीच उद्या येऊ म्हटलं तिकडे माहेरी. तर मग आपल्याला सासरी जायचं होतंच. म्हटलं पटकन आपण जेवण करू, भूक जाम लागलेली होती. आणि कोल्हापूरपासून सासरी जाण्यासाठी थोडं एक अर्धा पाऊण तास तरी लागतंच. मग म्हटलं की आपण जेवण करून जाऊ. ही भाजी खरंच खूप छान होते, रबडी खरंच खूप मस्त होती, सीताफळ रबडी फेवरेट आहे. आणि पुरणपोळी, पापड, परत पुरणपोळी खायचा योग आला आणि पाडवा होता. मग म्हटलं चला साहेबांना आपल्या पाडव्या दिवशीही काहीतरी सोबत जेवणही करू म्हटलं. ओवाळणी वगैरे अजून मी काहीच ओवाळलं नव्हते साहेबांनाही, कारण खूप गडबडीत निघालेलो होतो. म्हटलं जेवण करू आणि घरी जाऊन ओवाळू असे विचार केले मी पाडव्याचं. तर असे जात असताना कोल्हापूर पण दिवाळीसाठी खूप सजलेली होती. आणि जाता जाता हा आपल्याला एक व्ह्यू, रात्री खरंच किती भारी वाटत असेल ना इथं, लायटिंग वगैरे खरंच भारी वाटत असेल. इन केस जर वाटलं तर येऊ आपण. मला नाही वाटत की परत कोल्हापूरला दिवाळीच्या टाईममध्ये आपल्याला येता येईल, बट जरी इन केस पॉसिबल झालं तर आपल्याला हे लाईटचं मी दाखवेनच. आणि गर्दीही होतीच, जसं पुण्यामध्ये गर्दी तशी कोल्हापूरमध्ये ही गर्दी आहेच. आणि खरंच इथं आलं तर एक समाधान, आपल्या गावात आलेलं एक वेगळंच. आणि आपलं गावही दाखवेन तुम्हाला. पहिल्यांदा आपल्याला जायचं आहे सासरी आणि मग नंतर उद्या भाऊबीजसुद्धा आहे आणि पाडव्याची ओवाळणी आहे. गेले घरी, आवरले, मोबाईल इकडे तिकडे पडलेला होता, माहीत नाही. या आपल्या बनाक्का.
तर मुलांना ओवाळतात ह्या. आणि ॲक्च्युली थोडंसं घराचं बांधकाम चालू आहे दोन्ही घराचं. तर ह्या आमच्या लहान सासूबाईंचं घर. तर संध्याकाळी सगळेजण एकत्र आलो होतो आणि मग म्हटलं की थोडं गप्पा गोष्टी ह्या सगळ्या होतच असतात. हे आपले अण्णा ताई, म्हणजे हे सासू सासरे, लहान सासू सासरे, ह्या सपनाताई, वैशालताई, दीपाताई, सुवर्णाताई आणि मृणालताई, हे आपले शीतल भाऊजी आणि पलश आणि श्लोक तर आहेतच. सो म्हटलं की संध्याकाळी सगळं आवरले, वेळ कसा जातो खरंच काही कळत नाही. आणि दोन्ही घराचं बांधकाम चालू असल्यामुळं मोठं घर असं सगळं एकत्र राहण्यासाठी मिळत नाही आहे, त्यामुळे ह्या घरामध्ये थोडंसं ॲडजस्ट करावं लागत आहे. It's okay, हेही आपले दिवस जातील आता. आणि ह्या घरात खरंच खूप समाधान आणि शांतता भेटत असते यार, खरंच स्लॅबच्या घरापेक्षा, आणि खरंच भारी वाटलं. चला इथेच आपण थांबू आणि भेटू आपण उद्याच, कारण आज लेट झालेला आहे आणि ब्लॉग शेवट मी उद्याच करेन. आणि आता तोपर्यंत bye bye, good night, take care and भेटूच उद्या आपण.
The next day, the next day, the next day.
Good morning, कसे आहेत सगळे? चला तर मग आजचा दिवस आपला पहिला पाडवापासून, ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर भाऊबीज आहे, पण काल आम्ही दोघीही आपल्या नवरोबांना ओवाळलेलं नव्हतं, त्यामुळे विचार केला की पहिला पाडवा सेलिब्रेट करू आणि मग नंतर ना भाऊबीज करू. आणि काल श्रीषा आलेली नाही आहे, कारण यात्रेत गेलेली होती आणि तिला यायची इच्छा नव्हती. म्हटलं की बरं ठीक आहे, तर उद्या आपण सगळे जाणारच आहोत, तर त्यावेळेला तिच्याकडे जाऊ असा विचार केला. आणि मग नंतर ना दोघेच आम्ही इकडे सासरी आलो. पहिला पाडवा सेलिब्रेट करायचा विचार केला, तर त्या माझ्या 2 नंबरच्या जाऊबाई मृणालताई आणि आपले दीर डॉक्टर ते, आणि मग नंतर अशा पद्धतीचा त्यांचाही पाडवा झाला. आणि मला इथूनच भाऊबीजला किंवा माहेरी जायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी पारणा आहे, महाराजींना आहार द्यायचा आहे आणि लास्ट डेट आहे परगावाची, जे काही श्रावक श्राविका असतात त्यांच्यासाठी. म्हणून मग म्हटलं की आपण तयार होऊ आणि इथंच पाडवा भाऊबीज करू आणि श्रीषाकडे जाऊ, म्हणजे मुलंही सगळे येतील आणि श्रीषा तिथंच ह्या सगळ्यांना ओवाळेल. त्यामुळे अशा रीतीने आम्ही पाडवा सेलिब्रेट केला. ही आमची फॅमिली छोटीशी, अजून खूप सारे आहेत बट सगळे मेंबर नव्हते. आणि ही आपली मुलं ऐशू, पल्लवी, तर ह्या आमच्या सगळ्या जावेची मुलं आहेत. आणि अशा पद्धतीनं छान असा फोटो सेशनही सुरू होता आणि फोटो सेशन झाल्यानंतर ना भाऊबीजही सुरू होतं. तर टोटल आमच्या घरामध्ये 6 मुली आहेत, 7 मुलं आहेत, तर सगळ्यांचं एकत्रच होत असतं. बट आता पूनमचं
पहिला लाटेला जाऊ दे, जाऊया.
सो माझ्या त्या ब्लॉग त्या चॅनेलवरती ना सोनाली जैन फूड लाईफमध्ये जे कोणी रेग्युलर बघत असेल ना तर त्यांना पूर्ण फॅमिलीची ओळख आहे सध्या तरी. तर हे ब्लॉगिंगचं नवीन काढलं आहे, त्यामुळं हळूहळू सगळ्यांना होत जाईल. तर मुलांची भाऊबीज सुरू आहे.
म्हणायला लागले.
फोन केला असं
सांगितलं, पाठवतात ना.
श्लोक कुठे? श्लोकला ओळख नाही.
हा ना, इथं बसलाय. ए वेदांत, ए वेदांत यायला लागलाय का काय?
ते नव्ह, आज तर पॅन्ट घालची म्हणजे फोटोत मध्ये दोन फाटकी पॅन्ट यायला लागल्या त्यामध्ये.
ए इशू जा. ते नव्ह सगळं.
अरे ते तोंडाला सगळं लागलंय रे.
या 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 या.
अरे जा की पल्लू, तू ओळ जा.
भूक लागली सचिनला.
टोपी सर, अरे टोपी सरळ बसवली, टोपी बसली व्यवस्थित.
अरे तो जेवणार आहे.
पुढे सरक, पुढं पुढे सरक. हा, पुढे सरक, पुढं. ए जरा पुढे सरकू दे ग. हा.
टोपी घातली की तात्यासारखं दिसते की नाही? तात्यासारखं दिसते.
बरोबर ओळखला.
ते दिपाटी सोडणार पाय पडणार आहे काल.
पहिला फोटो काढ मला पाया पडकेला.
पाय पड, पड पाया. अरे पड पड भाई ना मग. हा, तू किती पण मोठ्या जॉबला जा.
सोनपापडी देतो का पाय?
पाय पड आता, पड. हा, हे पण.
नाही, इथे पडल्याशिवाय सोडतच नाही. अरे ओवाळणी दे की तिला.
अरे आहेत की खिशात पैसे?
आम्ही मग जितक्या वेळ पाया पडत तेवढ्या वेळा दे मग. मग पायाच पडत बसतो आम्ही.
ए.
किती वेळा पाय पडणार रे?
ए.
एकदा पाय पडले की 1 रुपये, एकदा पाय पडले की 1 रुपये.
ते त्याला दे, ओवाळणीमध्ये ठेवू दे. पलश, पलश, तिला ओवाळणीमध्ये ठेवत्यात आणि मग नंतर घेईल दीदी.
नाही नाही असं.
अरे ते
पान सुपारी घेते आणि पान सुपारीवर पैसे धरते आणि मग ठेवायचं.
हा. हा, ते ह्याच्यात ठेव, ताटात ठेव आणि मग नंतर घेतात ते.
ए, आयुष्य जा, साईला पण जा.
येणं होती, राहू दे का बस, येणं तर नंतर हे कर.
केवढा मोठा घी ना ते जरासं घाल त्याला.
प्लेट हे चमचा आहे.
एवढं पण नाही ते.
आता टेकून उभं राहायचं आणि परत बसायचं आणि टेकायचं आणि उभं राहायचं. हा, परत देणार, देणार.
हा, एक एक ए एक.
झालं, बस बस.
ए ए.
अरे थांब की, द्यायचं तेवढं द्यायचं पण बस.
ए दे ओवाळणी दे, ओवाळणी दे.
ए ताटात ठेव, ताटात ठेव, नंतर घे त्या.
अर्धे दिवा आहे, दिवा अरे लांब ठेव ना, लांब ठेव, दिवा लागेल तिकडे पाठीमागे ठेव ना.
ताटात ठेव. हा.
तिथे हे आहे.
हा हा, राहू दे, राहू दे.
अरे असू दे, बाजूला काढा इशू दे.
हा, आता दे तिला.
दे.
फत्तू घे. हा.
नाही, पानावर आहे.
याला तिकडे वडकी अशी ती टेबल तिकडे वडकी सारखा इकडे पाया पडायला लागला.
समय समय येऊन हां.
संध्याकाळी 10ला काय काम आहे दिवसभर?
ए बक्की इकडे.
संध्याकाळी 10ला आहे.
आत्याकडे आता सगळी जायची बंद झाली. आत्या ती म्हणत असते.
चिमटीने घालायचं.
होय, लाऊस्ट चालत नाही ना. तिकडे बघ.
शीतल.
शीतल, शीतल भाऊजी चालत.
ताट बस की बोलायचं.
पचा की का?
दीपाताई आहे की.
पडले की मग.
Once more. चलता है आज.
हा.
आणि दे, आणि दे.
आता कोण शिल्लकच की?
दोन वेळा झाले. कोण राहिले? अरे.
झालं, झालं.
झालं काय?
सहा जणी आहेत. अरे, उलटी टोपी घातल्यास.
भाऊ भाऊ मिळून आनंद म्हणून तिला सोंगाड्याला जायला.
भावाचा बर्थडे आहे, भावाचा डे आहे म्हटल्यावर भावानेच तिला बनवायचं असतं.
श्लोक गेलतास का नाही बोलवायला?
हा.
आलं मग.
खरं बोल, खरं बोल. गेलता व्हय?
ते नाही शिल्ल्या, तेल काय बाटली ओतलं काय?
गेलं नाही की ते आंघोळीनं आजार घासले दोन वेळा आणि दोन बहिणी दोन रगडा.
नाही.
घाल त्याला अक्कल.
हा.
ते खातंय.
ए, शिल्ल्याकडे पैसे आहेत बाबा.
शिल्लक गल्ला काढलाय.
पैसे खाली ठेवायचे.
ए, त्याचं खा.
ए, घ्या तुमचं तुमचं घ्या, ते कोणाची ओवाळणी आहे ते.
अरे, कोणाचे पैसे राहिले?
सगळ्यांना जायचं.
माझे राहिले ते, कुणाचे नाहीत, माझे आहेत ते.
कुठले?
सगळे त्यातले.
त्यातले होय? नेक्स्ट टाइम पासून बहिणीनी पण भावाला काहीतरी गिफ्ट द्यायचं.
तसं काही नाही.
हा, होय, रक्षाबंधनला पण, भाऊबीजला पण.
काय द्यायचं?
नाही, एक एक चॉकलेट तरी द्या, खरं द्यायचं.
मग आई कधी आणले की खायचं?
रुपये मध्ये सगळे तर.
इकडे बघ.
तुम्ही भावासनी कधी देणार आहात? त्यामुळे प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला द्यायचं. आता का भाऊही कमवतात तरी तुम्हाला द्यायला लागलेत की शंभर शंभर.
झाले काय रे?
हा हा
खाली बघ की तू.
हात खाली की बाय.
केवढं ताट देव.
का रे, का वडालाय ना?
यो वडा लागलाय ना, बसून काय काम नाही त्याला पाठीमागं.
थांब आयुष्य, जरा इकडं बघ. जरा वाक.
पाडवा झाला, भाऊबीज झाली. म्हटलं जेवण करून निघायचा प्लॅन होता आणि श्रीषाची तब्येत थोडीशी बिघडलेली होती, कारण तिला खूप उलटी होत होती, तिला पाणीही पचत नव्हतं. मम्मीचा कॉल आलेला होता, म्हणून म्हटलं की लवकर निघू आणि सगळ्या नंद्यांची घरं आपण नंतर करू भाऊबीजसाठी. त्यामुळे आपले साहेबही आले नव्हते सोबत, म्हटलं की एकत्र नंतर जाता येईल. सो पूनमकडे जाणार होते मुलांनी सगळे, त्यामुळे म्हटलं की मला सोडतील माहेरी, श्रीषाकडं ही ओवाळणी ओवाळून घेतील ही आणि मग नंतर पुढं तसेच जातील.
सो म्हटलं की जेवण करू आणि पटकन निघू. आणि नंतर जाता जाता ॲक्च्युली थोडंसं इकडं आल्यावर ते थोडंसं धावपळही होतच असते. आणि सगळ्यांचे डबे वगैरे घेतले, कुठं काय काय द्यायचे आहेत वगैरे. मोमो आहे, सचिन, पलश आणि श्लोक आहेत चौघेजण. आणि जाता जाता मला सोडतील आणि मग हे पुढे निघून जातील. आणि श्रीषाची खरंच तब्येत थोडीशी नाजूक आहे आणि इकडून तिकडे तिकडून इकडून 8 दिवसही आपल्याला पुरणार नाहीत असं मला तरी वाटतं, कारण सगळ्यांची घरं आणि ॲक्च्युली आजकाल श्रीषाचं स्कूल जसं सुरू झालं आहे ना तसं फक्त दिवाळी आणि मे महिना एवढंच आपलं येणं जाणं होत आहे. नाहीतर आधी ॲक्च्युली महिन्यातून एकदा तरी फेरी व्हायचीच आमची. सुरुवातीला तर 15 दिवस, आणि जेव्हा लग्न झालेलं होतं ना तर त्यावेळेला आम्ही प्रत्येक फ्रायडेला गाडीला बसायचो, सॅटर्डे पोचायचो, सॅटर्डे संडे 2 दिवस राहायचं, परत संडेला परत रात्री रिटर्न आम्ही येतच होतो. त्यामुळं सवय खूप झालेली होती. तर हळूहळू थोडंसं थोडंसं कमी होतच आलं आणि आता श्रीषाचं स्कूल झाल्यापासून तरी होतच नाही आहे. आणि पोचलो इथे माहेरी आणि माहेरी पोचल्यानंतर श्रीषाची डाऊन होती. आल्यालाही ती उलटी केलीच, कारण तिला काहीच पचत नव्हतं. आणि सगळ्यांना बघून थोडीशी ती खुश झालेली होती, राहिलेली होती, बट तिला ताकद नव्हतं अंगामध्ये आणि भाऊबीज तरी मिस करायचं नव्हतं म्हणून म्हटलं की थोडीशी ओवाळत होती सगळ्यांना. आणि ओवाळून परत ही मुलंही पुढे जाणार होती, कारण त्यांना 2-3 गाव होती आणि परत नंतर लेट नको म्हणून तेही लगेच निघायचा प्रयत्न करत होते. हो हा दादाला वर.
जय जय करा.
काय तरी एवढे दादा इथपर्यंत आल्या तुझ्यासाठी.
नाही काय तुला बरं वाटणार नाही ते
निघाया पूर्ण ते.
ताकद गेली.
धर, आरती धर आता.
सुद्धा ताकद नाही.
आरती धर.
आरती धर बाळ, पैसे ठेवतो वर.
ताटात ठेव ते, आरती ताटात ठेव. हा, ठेव.
हा, धर.
हा, धर.
काय दादाकडे देतीस ठेवायला?
घे म्हणा दादाला.
काल मामा घेऊन गेला पैसे, तर त्याच्याबरोबर पाठ लागून पळत गेली.
इकडं बघ, इकडं
हो ना. दादा लाडू घाल. हो,
काय सांगितलं झोप येत्या.
झोपायचं आहे.
लाडू घालायला म्हणले की झोप यायचं. बोला की.
असू दे की, झोपायचं आहे आता, काय काम आहे? त्याने गेल्यावर दंगा करशील.
आठ हे 275 15 LT मध्ये ना.
आईकडे देतो आता ही.
6400.
तुला नको.
MRF muscle master.
तू पाया पडके.
तू पाया पड, तू पाया पडायचं असते बरं आहे सगळं केला.
असं धरायचं.
हा.
सगळीच बोटं घालते.
सगळीच मोठं घातलं तर तू काय पुसलास वाटतं हा ना?
जे की काय आम्ही घालत नाही गावात टायर, त्याचं असेल की 7,000-7,500 रुपयाच्या आसपास असेल.
दादा यात्रेत फिरणार होता जरा, त्यामुळे सगळं मेकअप वगैरे करून आला दादा.
हो, तो मागा आम्ही आपण गाव घालत नाही जे की टायर.
धर धर
MRF muscle मास्टर
धर, व्यवस्थित धर.
हातात धर,
ए दोन
70,000 रनिंग.
दोन्ही हातात धर.
पिलो.
पिल्लू नीट ओवाळ.
होय होय.
राहिल्या बघ कसंच नाही.
60,000च्या खाली मी टायर काढत नाही.
पाया पडके, पाया पडके,
लाडू घाल पाय.
6400 मसल मास्टर इचलकरंजी.
पाया पडके.
आता सगळ्यांचं पडतंय की, सगळ्यांच्या पाया पडतेस की.
नाही, ते काय माहित नाही, आम्ही इथे कोल्हापूरात घेतो.
अशा पद्धतीनं आपला पाडवाही झाला, भाऊबीजही झालं. थोडे फोटोचे क्लिप्सही आम्ही खूप सारे घेतलेलेच होतो. आणि चला तर मग ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही आवडलं तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि फॅमिली कशी वाटली तेही नक्की कमेंट करून सांगा. आणि भेटूच आपण उद्या. आणि पारणा आहे, सो तेही तुम्हाला मी दाखवेन. सो थोडं थोडं एन्जॉय करूच आपण जसं जमेल तसं. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.